माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज ही तुमची सुषमाजी मुलमुले श्रीरामकथेचा तिसरा भाग घेऊन आली आहे. मागील भागामध्ये राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचं बालपण कसं होतं ते मी तुम्हाला सांगितलं. आता आपण पुढली गोष्ट ऐकूया. तर बघता बघता ही चारही बाळं मोठी झाली आणि त्यांना शिकण्यासाठी गुरूंच्या घरी पाठवण्याची वेळ झाली. त्या काळात आजच्यासारख्या शाळा नव्हत्या बरं का. दूर जंगलात, शहरापासून दूर असं ऋषींचे आश्रम असत. त्या ठिकाणी राजकुमार आणि आपल्यासारखी सामान्य घरातली मुलं देखील एकत्र राहूनच शिक्षण घेत असत. तिथं गरीब श्रीमंत असा भेद नसे. सगळ्यांना सारखं वागवलं जाई. आश्रमात राहून शिकत असताना त्यांना स्वतःची कामं स्वतःलाच करावी लागत. शिवाय गुरूंच्या घरातली कामंही करावी लागत असत. नदीवरून पाणी भरून आणणं किंवा स्वयंपाकासाठी जंगलात जाऊन लाकडं गोळा करून आणणं अशासारखी कामं त्यांना त्या ठिकाणी करावी लागत असत. गुरुजी आपल्या विद्यार्थ्यांना लिहिणं वाचणं तर शिकवत असतच, पण राजकुमारांना लढाई करणं, घोड्यावर बसणं, धनुष्यबाण, गदा यासारखी शस्त्र चालवणं याचंसुद्धा शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात असे. शिवाय राज्य कसं चालवायचं, न्याय कसा द्यायचा, एखाद्या गुन्ह्यासाठी शिक्षा कशी द्यायची हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी शिकवलं जात असे. त्यामुळे वसिष्ठ ऋषींनी या चारही राजकुमारांच्या मौंजी करून अयोध्या नगरीच्या जवळच असलेल्या सुधन्वा ऋषींच्या आश्रमात त्यांना शिक्षण घेण्यासाठी पाठवलं. बघता बघता वर्ष सरली आणि आपलं शिक्षण संपवून हे चारही राजकुमार अयोध्येला परत आले. आपल्या या चार रुबाबदार, देखण्या, शूर आणि तरीही नम्र अशा राजकुमारांना बघून महाराज दशरथ, तीनही आया आणि अयोध्येच्या प्रजेला खूप आनंद होत असे. एक दिवस काय झालं, महाराज दशरथांच्या दरबारात महर्षी विश्वामित्र आले. त्यांनी देखील रामाची कीर्ती ऐकली होती. दशरथ महाराजांनी विश्वामित्रांचं स्वागत केलं, त्यांना बसायला आसन दिलं आणि नमस्कार करून विचारलं की मुनिवर, मी आपली काय सेवा करू? तुम्हाला हवं असेल ते मला मागा, संकोच करू नका. मी तुमची इच्छा पूर्ण करण्याचं वचन तुम्हाला देतो. विश्वामित्र म्हणाले, राजा, मी एक शांतियज्ञ करतो आहे, पण वनातले दुष्ट राक्षस यज्ञ करताना आम्हाला खूप त्रास देतात, गोंधळ घालतात, आमच्या यज्ञामध्ये वाईट वाईट गोष्टी आणून टाकतात.
त्यामुळं आमच्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी तू श्रीरामाला माझ्याबरोबर वनात पाठव. तो फार शूर आहे असं मी ऐकलं आहे आणि त्याच्याबरोबर लक्ष्मणाला देखील तू आमच्याबरोबर पाठव. बाप रे, महर्षींची ही मागणी ऐकून दशरथ महाराज घाबरले. आपली मुलं शूर असली म्हणून काय झालं, ती अजून फार लहान आहेत. मोठमोठ्या राक्षसांशी ती कशी बरं लढू शकतील, त्यांना काही झालं तर, अशी काळजी त्यांना वाटू लागली. त्यामुळे ते विश्वामित्रांना म्हणू लागले की मुनिवर, मी तुम्हाला माझं सैन्य देतो, वाटल्यास मी स्वतः येऊन तुमच्या यज्ञाचं रक्षण करतो, पण राम लक्ष्मणाला तुम्ही आपल्याबरोबर नेऊ नका. हे ऐकून विश्वामित्रांना खूप राग आला. ते रागानं म्हणाले, दशरथा, एकदा दिलेलं वचन प्राण गेला तरी मोडायचं नाही, ही तुझ्या रघुकुलाची रीत आहे, हे तू विसरलास वाटतं. तूच म्हणालास ना की तुम्हाला हवं ते मी देईन म्हणून, मग आता द्यायचं असेल तर राम लक्ष्मणाला दे, नाहीतर हा निघालो मी परत. राजा आणि दरबारातले लोक घाबरले. ऋषींनी काही शाप बीप दिला तर? शेवटी वसिष्ठ ऋषींनी दशरथ महाराजांना समजावलं की महर्षी विश्वामित्र राजकुमारांना काहीही होऊ देणार नाहीत. उलट त्यांच्याबरोबर गेल्यानं राम लक्ष्मणाला खूप काही नवीन असं शिकायला मिळेल. महाराज दशरथांना ते पटलं आणि मग राम आणि लक्ष्मण महर्षी विश्वामित्रांबरोबर वनात जायला निघाले. मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. वनात पुढे काय काय घडलं हे मी तुम्हाला पुढल्या भागात सांगेन. आता तुमच्या शाळा सुरू झाल्या असतील ना, तेव्हा नियमित अभ्यास करा आणि आपल्या नव्या मित्रांशी मनसोक्त खेळा. आणि आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मात्र मला नक्की सांगा हां. तर म्हणा आता माझ्याबरोबर, जय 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 श्रीराम.